लातूर जिल्ह्यामध्ये शास्त्रोक्त पद्धतीने तपास करत 12 तासाचे आत चोरी करीत असताना केलेल्या दुहेरी खुनातील आरोपी अटक, स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. दिनांक 25 मे ते 26 मेच्या मध्यरात्री पोलीस ठाणे रेणापूर हद्दीतील मौजे गरसोळी गावातील शेतामध्ये राहत असलेल्या घरातील वयोवृद्ध दाम्पत्याच्या घरी चोरी करत असताना विरोध केल्याने वयोवृद्ध कातळे दाम्पत्याचा खून करून महिलेच्या अंगावरील सोन्याचे दागिने चोरल्याची घटना घडली होती. यामध्ये वयोवृद्ध महिलेच्या अंगावरील सोने चोरून त्याच्या डोक्यात कुकरने दगड विटाने मारून तसेच त्याचे अपंग पतीस उचलून घेऊन जाऊन बाजूच्या विहिरीत टाकून खून करण्यात आला होता. त्यावरून पोलीस ठाणे रेणापूर येथे अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या निर्देशावरून अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे हे घटनास्थळी भेट देऊन तपासाची दिशा ठरवून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वातील पथकाला सखोल मार्गदर्शन व सूचना करून तात्काळ रवाना करण्यात आले होते. पथकाने गोपनीय बातमीदार नेमून शास्त्रोक्त पद्धतीने तपासाला सुरुवात केली. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात पथकाने गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीचे विश्लेषण करून आटोकाट प्रयत्न करत वयोवृद्ध कातळे दाम्पत्याच्या मारेकऱ्याचा शोध घेतला. वरिष्ठांच्या मार्गदर्शनात सदर पथकाने गोपनीय व शास्त्रोक्त माहितीच्या आधारावर नमूद गुन्ह्यातील व गरसोळी गावातच राहणारा आरोपी पंडित कोंडिबा रावणकुळे, राहणार गरसोळी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर यास त्यांचे राहते घरी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल झाल्याच्या 12 तासाच्या आत आरोपी निष्पन्न करून आरोपीला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्याने चोरी करण्याच्या उद्देशाने तसेच वयोवृद्ध महिला नेहमी संशयित आरोपीला तू चोर आहेस असे म्हणत असल्याचा राग मनात धरून वयोवृद्ध कातळे दाम्पत्याचा खून करून महिलेच्या अंगावरील सोन्याचे दागिने चोरल्याचे कबूल केले आहे. नमूद आरोपी विरुद्ध यापूर्वी चोरीचे गुन्हे दाखल असल्याचे समोर आले आहे. गुन्ह्याचा पुढील तपास रेणापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निकम हे करीत आहेत. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वातील पथकामधील पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ घाडगे यांनी ही कारवाई केलेली आहे.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.